कोपरगाव तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध वाळूपसा आणि वाहतूक खुलेआम सुरू असून यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे तसेच शासनाच्या महसूलाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून या गंभीर बाबीकडे लक्ष वेधत आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडे थेट वाळू तस्करांविरोधात तात्काळने कठोर कारवाई करण्याची मागणी आहे मागील आठवड्यात आमदार काळे यांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्यासोबत बैठक घेऊन अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे स्पष्ट सूचना केल्या होत्या मात्र त्यानंतर महसूल प्रशासनाकडून अपेक्षित आणि ठोस कारवाई न झाल्यानं आमदार काळे यांनी नाराजी व्यक्त केली बुधवारी जिल्हाधिकारी पंकज आशिया हे कोपरगाव दौऱ्यावर आले असता आमदार काळे यांनी थेट त्यांच्यासमोर वाळू तस्करीचाच मुद्दा उपस्थित केला यावेळी आमदार काळे यांनी सांगितलं की अवैध वाळू उपशामुळे नदीपात्राची मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे कोपरगाव शहर आणि तालुक्यातील रस्ते अवजड वाहतुकीमुळे खराब होत असून त्यामुळे महसूल पोलीस आणि संबंधित विभागांनी संयुक्त कारवाई करून वाहतस्करी पूर्णत बंद करावी अशी मागणी त्यांनी केली यासोबतच कोपरगाव शहरात प्रस्तावित असलेल्या विविध व्यापारी संकुलांबाबतही आमदार काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं शासनाच्या मालकीच्या जमिनींवरील अनेक करार संपुष्टात आले असून नवीन करार आणि नियमांबाबत स्पष्ट निर्णय घेऊन विकास कामांना गती देण्याची मागणी त्यांनी केली काही नाही आज कलेक्टर साहेबांची नियमित त्यांची बैठक होती निमित्ताने आपले जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे जे काही विविध कामं आपण मंजूर करून आणले राज्य शासनाच्या माध्यमातून तर याला जे काही जमीन शासनाची आहे तर त्याचा जो काही करार नगरपालिकेशी होऊन तो करार संपुष्टात आलेला आहे आणि नवीन करार करण्याचे जे काही नियम आहे त्यानुसार जिल्हाधिकारी साहेबांकडे ते प्रस्ताव आपण सादर केलेले आहे बरंच त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या जाते किंवा बरंच त्याला विलंब होतोय आणि त्या कारणाने हे जे काही विकास कामं आपण मंजूर करून आणलेले आहे किंवा जो निधी मंजूर करून आणलेला आहे ते कामं त्या ठिकाणी व्हायला अडचण होते त्याचे सगळे प्लॅन एस्टिमेट सगळं त्या ठिकाणी तयार आहे फक्त जमिनीचा विषय त्या ठिकाणी अनेक ठिकाणचा प्रलंबित असल्याकारणाने त्यांना ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि त्यांनाही ते त्या ठिकाणी जाणवलं का हे प्रस्ताव आपण लवकरात लवकर केले पाहिजे कारण शेवटी समाजाच्या उपयोगाच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतोय पलीकडे जसं इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स चालू आहे पलीकडे पण आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स साठी निधी दिलेला आहे तसंच आपल्याला भगवान हे कुलाबीच स्मारकही त्या ठिकाणी कोपऱ्यावर करायचे आणि आपल्या जे काही महिलांच्या सा साठी शौचालय फार मोठी मागणी आहे आपण तीस लाख रुपये त्या शौचालयासाठी पण दिले ती या सगळ्या जमिनीमध्ये येते आपल्या याच खुले नाट्यगृहासाठी आपण निधी मंजूर केलेला आहे त्याचाही जागेचा विषय आहे ते असे विविध विषय बरेच अजून सगळे विषय आहे तर हे सगळे मंजूर असून या सगळ्या लीज अभावी लीज आपल्याला एक्सटेंड करण्याच्या अभावी त्या ठिकाणी ते, ते कामं होत नाही तर हे लवकरात लवकर करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी कलेक्टर साहेबांना दाखवल्या ते कागदपत्र दिले ते प्रस्ताव दिले आणि त्यांच्याकडनं तीच अपेक्षा केली की लवकरात लवकर हे होईल तसेच आपल्या वाळूचा मी आता येताना दंपर बघितला म्हटलं आता जर तुम्ही ऐवजी तिकडे रस्त्यावर आले असं तुम्हाला लगेच लक्षात आलं काय कशासाठी मी एवढं बोलते का रस्ते एवढे मी केलेले जे काय वाळू आल्यासाठी नाही केलेले शेवटी वाळू ठीक आहे वाळू शासनाचा जो काही मालमत्ता आहे पण त्याच्यावर कंट्रोल ठेवणं त्यांची जबाबदारी इथं बाकीचेच आमचे लोक आम्ही सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि याच्यामुळे गुन्हेगारी आणि अवैध धंदे सगळे त्याच्या त्याच्यासाठी त्याच्यामुळे वाढताय तर मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून वाळूवर पण त्यांनी कंट्रोल आणावा आणि हे सांगून सुद्धा ते ते होत नाही तर काहीतरी वेगळा उपाय किंवा वेगळा कारवाईचा बंडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं त्याच्याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे बघूया काय होतंय पोलिसांचंही खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जी काही दुःखद घटना झाली त्याच्यामुळे पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी वेगळ्या याच्यामध्ये होती तो मी पण आता त्या याच्यातून सर्वच बाहेर पडलेले आहेत ठीक आहे तर त्या गोष्टीमध्ये सर्वांनी डिपार्टमेंट असेल म्हणजे महसूल असेल पोलीस असेल जे जे डिपार्टमेंट आहेत त्यांनी सर्वांनी जातीने लक्ष घालून याच्यात कारवाई करावी अशी मागणी केली तहसील कारण नुकतं जे आहे परंतु येत ते अजून मी मीटिंगमध्ये ते सांगितलं का काही महसूलचे आणि पोलिसचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं या सर्व गोष्टींवर कारवाई होत नाही तर आता कारवाई झालेली ती तर ती कशा कारणाने झाली माहीत नाही म्हणजे लाच कशाची होती माला पन, चे ते वेगी वेगी ती मला कल्पना नाही पण या वाळूच्या याच्यामध्ये सगळे लोक असल्यामुळं त्याच्यामध्ये कारवाई होण्यासाठी एक वेगळी टीम वेगळे लोक तिथे आणले पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सगळी कारवाई केली असं मला वाटतं दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी कोपरगाव तहसील कार्यालय येथे विविध शासकीय विभागांची आढावा बैठक घेतली त्यानंतर त्यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन आरोग्य सुविधांची पाहणी केली तसेच कोपरगाव नगर परिषदेच्या नूतन इमारतीच्या शेजारी सुरू असलेल्या व्यापारी संकुलाच्या जागेचीही पाहणी करण्यात आली या दौऱ्यादरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी विविध स्थानिक प्रश्न आणि समस्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडल्या त्यावर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमदार काळेंच्या ठाम भूमिकेमुळे वाळू तस्करी विरोधात लवकरच ठोस कारवाई होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली दरम्यान याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांनीही आपलं म्हणणं मांडलं घेण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जे पण केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत तसेच जिल्हा पातळीवरचे कार्यक्रम आणि तालुक्याचे जे स्पेसिफिक काही इश्यूज असतील सर्व आपण या ठिकाणी जी योजनाची अडी अडचणी आहे त्याच्याबद्दल काय सोल्युशन काढतील त्याच्यावर सर्व डिपार्टमेंट सूचना पण दिली आहे आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जेवढे पण शासकीय प्रोग्राम आहे शासकीय योजना आहे त्याच्या व्यवस्थितपणे लोकांकडे फायदा पोहोचला पाहिजे यासाठी लोकांना सूचना दिलेली आहे त्यावरती काही त्याच्याबद्दल आज महसूल आणि पोलीस दोघे डिपार्टमेंट सोबत मध्ये चर्चा करण्यात आलेली आहे ज्या ज्या ठिकाणी वाळूची कंप्लेंट आहे त्या ठिकाणी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन असतील ते पण घेणार आहोत आणि याच्याबद्दल दोघे डिपार्टमेंट्स सोबत पत्र तयार करून याची सूचना वगैरे करप्शन मध्ये असं आहे की याच्यामध्ये की आमच्याकडून तर शासनाचे ऍक्ट आहे की कोणते असं बांधणी केलं नाही पाहिजे मी नागरिकांना सुद्धा अपील करतो की कोणी जर असं करप्शनची कंप्लेंट असेल तर तुम्ही एसीपी कडे तक्रार करा आणि असं बांधणी तुम्ही त्यात करून घ्या आणि इन केस काही कामामध्ये दिलंगे होत असेल तर जे सिनियर ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे पण ते अप्रोच होऊ शकतात इन्क्लुडिंग तहसीलदार किंवा कलेक्टर ऑफिसर्स ते कंप्लेंट करू शकतात थँक्यू यस्तान बेडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव